The Daily Update News.
Banjara समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या या मागणीसाठी आज नेर तहसील कार्यालयातून हजारो सकाली बंजारा समाज बांधव तहसील कार्यालयावर धडकले आणि त्यांनी या मागणीचं निवेदन तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना दिलं. यावेळी एकच मिशन बंजारा आरक्षण अशा घोषणाबाजी करत बाजार समिती कार्यालयातून हा मोर्चा अमरावती महामार्गावरून तहसील कार्यालयात आला. सकल बंजारी समाज एक भाषा एक संस्कृती याप्रमाणे असताना या समाजाला वेगवेगळ्या श्रेणीत विभागल्या जात आहे. शेजारी राज्य तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्य बंजारी समाज हा एस टी कॅटेगरीत आहे. याचप्रमाणे महाराष्ट्रातील बंजारी समाज कायम जंगलात, दलित खोऱ्यात वास्तव करणारा समाज आहे. बंजारा समाजाची बोलीभाषा आदिवासी समाजाप्रमाणे स्वतंत्र बोलीभाषा आहे. शासन स्तरावर हैदराबाद गॅजेटियर अधिकृतपणे स्वीकारले आणि अंमलात आल्याने महाराष्ट्रातील बंजारी समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात सामील करावी अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. यावेळी शेकडो बंजारा बांधव एकवटले. यावेळी मोर्चाच्या यशस्वीतेसाठी इंद्रजित चव्हाण, झुंबरसिंग चव्हाण, निलेश राठोड, कारभारी गोपाल चव्हाण, मिलन राठोड, प्रवीण राठोड, प्रदीप राठोड, भीमराव राठोड, बाबूराव चव्हाण, गणेश चव्हाण, शिवशंकर राठोड, अनिल राठोड, महेश राठोड, विनोद आडे, अनिल चव्हाण, बाबाराव राठोड, विजय आडे, रमेश राठोड, माधव राठोड, नरेंद्र राठोड इत्यादींनी पुढाकार घेतला. यावेळी सभेला बंजारा धर्मगुरू महंत जितेंद्र महाराज आणि प्राध्यापक विलास राठोड, के पी जाधव संबोधित केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देवीचंद राठोड तर प्रास्ताविक प्राध्यापक किशोर जाधव यांनी केले. यावेळी नेर बाजार समितीचे माजी उपसभापती प्रवीण राठोड यांनी जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था केली.
माझा जय सेवालाल. आज आम्ही अ, नेर तालुक्यामध्ये तहसीलदार यांना एक निवेदन देण्याकरता मोर्चा काढण्यात मोर्चा काढण्यात येत आहे. मोर्चाचा उद्देश असा आहे की एस टी आरक्षण एस टी आरक्षण आमचा मिळण्याचा एकमेव अधिकार आहे आणि हा आम्हाला मिळालाच पाहिजे. यासाठी शासन दरबारी आम्ही सर्व बंजारा जनसमुदाय एकत्र होऊन आज अ, महंत जितेंद्र बापू यांच्या उपस्थितीमध्ये आज तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन देत आहे आणि एस टी आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. त्या एस टी आरक्षणाचे खरे हकदार आम्ही आहोत. याकरिता आम्ही तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन देत आहे. त्याकरिता सर्व समुदायांनी, बंजारा समुदायांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन मोर्चाला योग्य तऱ्हे वळण देऊन आपल्याला एस टी आरक्षण कसं कसं भेटेल यासाठी प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. आणि एकच मिशन, एस टी आरक्षण असा कसा भेटत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, हा माझा घोषवाक्य आहे. आणि जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
महाराष्ट्रातील बंजारा बंजारा बांधवांना माझा सप्रेम जय सेवालाल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना तयार केली आणि त्या राज्यघटनेच्या आधारावर हा संपूर्ण देश चालत असतो आणि त्या राज्यघटनेच्या तरतुदीनुसार आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, तशी तरतूद पण आहे.
आता महाराष्ट्र सरकारनं किंवा केंद्र सरकारनं जे आयोग नेमलेले आहे, पाच आयोग झाले, त्याच्यामध्ये मंडल कमिशन असो, सच्चर कमिटी असो किंवा रेणके आयोग असो, त्या हे आयोग सरकारचे होते, हे बंजारा समाजाचे आयोग नाही आहे. आणि ह्या आयोगाने सांगितलं की बंजारा समाज हा भटकंती करणार आहे आणि आम्ही खरोखर आता भटकंती करून दमलेलो आहोत आणि थकलेलो आहोत. आता आम्हाला आमची भटकंती थांबवायला पाहिजे. आणि ज्या आयोगानं शिफारस केलेली आहे की या समाजाला तुम्ही विशिष्ट आरक्षण द्या, विशिष्ट प्रवर्गामध्ये टाका, नाहीतर एस टी समाजामध्ये समायोजन करा, तो आमच्या अधिकाराचा, तो आमच्या हक्काचं आरक्षण आज आम्हाला भेटायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही मोर्चे काढत आहे आणि या मोर्चाला संपूर्ण मराठातील बंजारा बांधवांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही पाठिंबा द्या. आज आपल्या हक्काची लढाई आहे. आज जर आपण एक झालो नाही तर भविष्यामध्ये कधीच होणार नाही. ही संधी आपल्याला परत भेटणार नाही आहे. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.